नमस्कार, आज आपण चटकदार आणि सगळ्यांच्याच आवडीची म्हणजेच मटर पनीरची भाजी बनवून घेणार आहोत, ते देखील कुकरमध्ये. झटपट होते, जास्त काही वेळ लागत नाही आणि खूप सोप्या पद्धतीने आज आपण ही रेसिपी शेअर करत आहोत. तर कोणत्याही सणावारासाठी परफेक्ट अशी रेसिपी म्हणजे matar paneer. त्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा घातलाय, मोठा टोमॅटो घातलेला आहे लाल बुंद असा. त्यानंतर यामध्ये 10 ते 12 काजू घालून घ्यायचेत आणि आता याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय. लालसर रंगावरती हा मसाला भाजण्यासाठी यामध्ये मी चमचाभर तेल घातलंय आणि आता हे व्यवस्थित मी भाजून घेते. यामध्येच आता छान अशी चव येण्यासाठी आपण अख्खा गरम मसाला म्हणजेच फ्रेश गरम मसाला घालणार आहोत, म्हणजे त्याचा वाटण केल्यानंतर त्याचा खूप फ्रेश असा स्वाद येईल. गरम मसाल्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी, दगडफूल, थोडंसं जिरं आणि वेलची आहे हिरवी. हे सगळं आपल्याला व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचं आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. कुकरमध्ये 2 चमचे तेल घालून घेतले. तेल छान गरम झालं की यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचंय. वाटण छान असं आपल्याला परतून घ्यायचंय. साधारणपणे तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण परतून घेणार आहोत. आता इथे आपण कुकरचा का वापर केला, कारण की इथे matar paneer बनवण्यासाठी कडधान्यामधले जे हिरवे वाटाणे असतात ते भिजवून घेतले होते आणि ते छान असे मऊ शिजण्यासाठी इथे आपण कुकरचा वापर करीत आहोत. मसाला छान परतून घेतलाय, त्यामध्ये 1.5 ते 2 चमचे घरगुती तिखट घातलाय. तर तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे 0.75 चमचा. आता याला तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतून घ्यायचंय. मसाला सतत परतत राहायचा आहे, नाहीतर काजू घातल्यामुळे तळाला मसाला लागण्याची शक्यता असते. व्यवस्थित मसाला परतून होत आलेला आहे. आता हा मसाला तेल सोडायला लागलाय. यामध्ये आता आपण भिजवून घेतलेले जे वाटाणे होते हिरवे ते सगळे घालून घेणार आहोत. साधारणपणे 1 पाव इतकं पनीरची भाजी आज आपण बनवणार आहोत, म्हणजेच मटर पनीरची भाजी. आणि हे जे paneer आहे ते देखील मी घरातच बनवलेलं आहे. तर वाटाणे घातल्यानंतर व्यवस्थित मसाल्यामध्ये हे वाटाणे परतून घेतले 1 ते 2 मिनिटांसाठी. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय, त्यामुळे हे वाटाणे खूप छान असे मऊसूत शिजतील. मसाल्याचं पाणी घालून घेतलं आणि आता थोडंसं पुन्हा मी पाणी घालते. आता यामध्ये सगळ्यात सिक्रेट साहित्य म्हणजे थोडीशी मला कसुरी मेथी घालायची आहे. तर कसुरी मेथी घातल्यामुळे खूप छान असा स्वाद येतो मटर पनीरला. तर आता हे जे मिश्रण आहे मसाल्याचं, मसाला जो आहे तो आता उकळत चाललेला आहे. तर याला आता व्यवस्थित मिक्स केला.
तर मीठ एकदा चेक करून घ्यायचं आणि अंदाजे पुन्हा आपल्याला जर गरज वाटली तर ते घालू शकता. कुकरचं झाकण लावून घेतलंय आणि साधारणपणे 3 शिट्या मी मंद आचेवरती करून घेणार आहे, लो टू मीडियम आचेवरती. आणि 3 शिट्या शिजून झाल्यानंतर वाटाणा मी चेक करून घेणार आहे. वाटाणा शिजला की मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मग पुन्हा आपण बारीक चिरलेले जे paneer होतं ते वरतून घालणार आहोत आणि एक दणदणीत अशी उकळी काढून घ्यायची. गरमागरम matar paneer खाण्यासाठी तयार आहे. आता हे matar paneer तुम्ही चपाती, रोटी, नान यासोबत खाऊ शकतात. परफेक्ट अशी कोणत्याही सणावारासाठी मटर पनीरची रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.